बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्वाची बातमी. एकीकडे राज्यात शेतकरी आत्महत्या थांबता थांबत नाहीत, तर दुसरीकडे आपलेच कृषी मंत्री विधानभवनात किती निष्काळजीपणे वागतायत याचा धडधडीत पुरावाच आता समोर आलाय. आम्ही तुम्हाला जो व्हिडिओ दाखवतोय तो नुकत्याच संपलेल्या अधिवेशनातला आहे. याच अधिवेशनात मंत्री महोदय माणिकराव Kokate चक्क मोबाईलवर गेम खेळताना दिसतायत. एकीकडे शेतकरी आत्महत्या करतायत तर दुसरीकडे कृषी मंत्री गेम खेळण्यात गुंग आहेत असं म्हणत रोहित पवारांनी माणिकराव कोकाटेंवर टीका केली आहे. माणिकराव कोकाटेंसारखे कृषी मंत्री महाराष्ट्राला लाभले तर आपला अन्नदाता असाच हालाकीत जगत राहील हे मात्र नक्की. विरोधकांकडून माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. तर यावर दरम्यान माणिकराव कोकाटेंनी यावर काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया. परिषदेत कामकाज तहकूब झाल्यानंतरचा हा व्हिडिओ असल्याचं, त्याचबरोबर मी रमी खेळत नव्हतो असा दावा आता कोकाटेंनी केलाय. युट्यूबवर जाहिरात स्किप करतानाचा हा व्हिडिओ असावा असं माणिकराव कोकाटेंनी यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे.
मला एक 2-3 सेकंद या ठिकाणी लागले, त्यांनी 18 सेकंद दाखवलाय. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही. बरं, ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय, पण माझ्या धोरणांवर, माझ्या कामांवर, मी केलेल्या शेतकऱ्यांसाठी केलेल्या जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्ष नेता कुठलाही बोलत नाही. त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि अशा कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही, बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे आणि तिथे कॅमेरे चालू असतात. मी कशाला बसेल असं गेम खेळत? तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही. ती स्काईप करायसाठी मी ते 2 वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला, माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर. पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही. तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल.
तर आता माणिकराव कोकाटेंनी यावर स्पष्टीकरण दिलंय. रोहित पवारांनी माणिकराव कोकाटेंवर हा व्हिडिओ पोस्ट करत टीका केली होती आणि यावर आता माणिकराव कोकाटेंनी स्पष्टीकरण दिलंय. युट्यूबवर व्हिडिओ स्किप करतानाचा हा व्हिडिओ असावा असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. रोहित पवार यांची माणिकराव कोकाटेंवर रोहित पवारांनी टीका केली आहे. कर्जमाफी भावांतर योजनेचा शब्द दिला होता. शेतकऱ्यांच्या आत्महत्येकडे तुम्ही दुर्लक्ष करताय, दुसरीकडे तुम्ही गेम खेळण्यात व्यस्त आहात असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. रोहित पवार यांनी माणिकराव कोकाटेंवर टीका केली आहे. कर्जमाफी भावांतर योजनेचा शब्द दिला होता आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येकडे तुम्ही दुर्लक्ष करताय अशी टीका त्यांनी केली आहे.
मग शेतकऱ्याची इतकी बिकट परिस्थिती असताना जेव्हा विधिमंडळामध्ये आम्हाला असंही कळतंय की जेव्हा तो व्हिडिओ काढला गेला त्या व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं तर शेतकरी आणि पशुसंवर्धन या विषयावर अतिशय महत्त्वपूर्ण चर्चा चालू होती. आणि मग आम्ही तिथं घसाला कोरड कोरड पडूस तर तिथं जर बोलत असू, आंदोलन करत असू, सामान्य लोक आज तिथं अडचणीत आहे, शेतकरी आत्महत्या दिवसाला 8 करत आहे, अशा परिस्थितीमध्ये जर तिथे मंत्री महोदय त्यांना वेळ जात नसेल म्हणून ते जर तिथं रम्मी नाही तर पत्त्याचा खेळ खेळत असतील तर हे किती योग्य आहे? म्हणजे जसं की आपण ते कुठली जंगली रम्मी, जंगली रम्मी पे आओ आओ ना महाराज असं काही ते त्यांचं स्टेटमेंट आहे असं म्हणावं लागेल. गरीब शेतकऱ्याच्या बांधावर आओ ना महाराज असं बनण्याची वेळ आलेली आहे.
दरम्यान बेताल वर्तनाधीची Kokate नेमके बेताल वक्तव्य काय आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 30 मे 2025 रोजी ढेकळांचे पंचनामे करायचे का असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं होतं. तर 4 एप्रिल 2025ला कर्ज मिळाल्यानंतर शेतकरी लग्न साखरपुडा करतात असं विधान त्यांनी केलं. त्याचबरोबर शाश्वत शेतीमालाचे योग्य भाव मिळतील अशी व्यवस्था सरकार म्हणून आम्ही निर्माण करू शकलो नाही असं सुद्धा वादग्रस्त विधान त्यांनी केलंय. तर 2022 मध्ये शेतकरी नेहमीच नुकसान भरपाईची मागणी करतात, पण त्यांनी पीक विम्याचा लाभ घ्यावा असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं.